आजची उभाटाची पत्रकार परिषद ही केवळ वैफल्यातून घेतलेली पत्रकार परिषद आहे एकवीस तारखेला जनता त्यांना त्यांची जागा दाखवून देणार आहे एकवीस तारखेच्या पराभवानंतर घ्यायच्या पत्रकार परिषदेची रणता ताई म्हणून त्यांनी ही आजची पत्रकार परिषद घेतली आहे वास्तविक एकवीस तारखेला पराभवाचं खापर कोणावर फोडायचं बोलबच्चन खासदारावर गोडबले आमदारावर का काळ्या कारभाराच्या नगरपालिकेच्या नगराध्यक्षावर हे खाप त्यांना फोडता येणार नाही म्हणून केवळ आजच्या पत्रकार परिषदेमध्ये नेहमीसारखं दरवर्षी दरवेळेसारखं आपल्या पिलावळीला पुढं करून त्यांनी हे बेचूट आरोप सुरू केलेले आहे वास्तविक उभाटाकडे नगरपालिका असताना शहराची जी भकार अवस्था झाली त्यामुळं शहरातील जनतेने ठाम ठरविले नाही की यांना तिसऱ्या नंबरवर पाठवायचं वास्तविक यांचे तीन ते चारही नगरसेवक निवडून येत नाहीत त्यामुळं किमान उर्वरित तीन जागेपैकी एखादी तरी जागा आपल्या पदरात पडावी त्यामुळे आजचे बेछूट त्यांनी आरोप केलेले आहेत तसेच ज्यांच्या राजकारणाचा पायाच खोटे पण आरोप मारलेला आहे त्यांनी आमचे नेते राणा जगदीश पाटील यांच्यावर आरोप करणे हे अपेक्षितच आहे ना त्यांचं नाव घेतल्याशिवाय यांची टीआरटी वाढणार कशी त्यामुळे दरवेळेस खोटं बोल रिटून बोल हा यांचा अजेंडा आहे आणि तो आजच्या पत्रकार परिषदेत दिसला आणि तो यांचा अजेंडा कायम असणार आहे येत्या एकवीस तारखेला जनता यांना यांची जागा दाखवून देणार आहे जनता भारतीय जनता पार्टीच्या मागे ताकदीनं विकासाच्या माती ताकदीनं धाराशिव जनता उभारणार आहे आणि विकासाला जागा देणार